ढाण्या वाघ ऐका, महाराष्ट्राचा ढाण्या वाघ मनोज जरांगे पाटील मराठ्याला आरक्षण मिळावं म्हणून स्वतःच्या प्राणाची बाजी लावून घोडकिंड लढवतोय बाबा. अरे असा एखादा मर्द मराठा जर महाराष्ट्राच्या मातीत झाला तर मला वाटतं तो वेळोवेळी शिवरायांची आठवण करून देतो आपल्याला. किती जगतात हे लोक आजही महाराज. ऐका ना, त्या माणसाकडे पर्सनालिटी नाही हो, त्या माणसाकडे काहीच नाही, पैसा नाही, संपत्ती नाही, पर्सनालिटी नाही, ऐका, चांगली वाहनं नाही, काही जास्त कार्यकर्ते जास्त मागं होते असं नाही, फक्त समाजाचं चांगली करण्याची वृत्ती त्या माणसात आहे ना, आज ती त्या माणसाला एवढं मोठं करू शकते. म्हणून तरुण पोरांनो, अशा माणसाचा आदर्श घेतला पाहिजे. मोठं होण्याकरता पैसा लागत नाही, मोठं होण्यासाठी चांगली गाडी लागत नाही, चांगला कपडा लागत नाही, अरे मोठं होण्यासाठी विचार चांगले लागतात. किती लढतो महाराज, ऐका. आणि शेवटी शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी महाराज. त्या माणसाची पंधरा वर्षाची पोरगी, दहा पंधरा वर्षाची, पंधरा वर्षाची पोरगी, पंधरा वर्षाची, पंधरा वर्षाची पोरगी बापाच्या पाठीमाग दोन महिने झाले बाप पाहिला नाही पोरीनं, दोन महिने झाले बापाची आणि पोरीची भेट नाही. पण ठीक आहे, त्यांनी परिवाराने सुद्धा सांगितलं, आमच्या पप्पाचं म्हणणं आहे ना, कुटुंबापेक्षा समाज महत्वाचा आहे, तर आम्ही सुद्धा समाजाकरता समर्पण केलं पाहिजे. कारण आमच्या समोरही स्वराज्याचा इतिहास आहे, आमच्या समोर सुद्धा अनेक लोक आहेत. बस बस बस, आमच्या समोर अनेक लोक आहेत, या लोकांचा विचार करून आम्ही जगलं पाहिजे. म्हणून लक्षात ठेवा मायबाप, या माणसाच्या मार्गाने वागा. का चालतात ही माणसं अशी, त्याचं वर्णन एका साहित्यिकाचं मला भावलंय. तो म्हणतोय, मर्द मराठी तरुणांनो आम्ही छत्रपतींचे वारसदार, मर्द मराठी तरुणांनो आम्ही छत्रपतींचे वारसदार, मजल कुणाची आडवी येईल दुश्मनांनो खबरदार, जगणे अमुचे सर्वांसाठी सहकार्याचा हात सदा, मान वाढवू माता पित्यांचा, हीच अमुची धनसंपदा, हीच अमुची धनसंपदा. आई बापाची मान उंचवण्यासाठी जगतोय. आणि म्हणून सर्वांनी या जरांगे पाटलांना सुद्धा समर्थनार्थ सगळ्यांनी सहकार्य केले, करत राहा. महाराज, मी खूप kirtan केले मराठा आरक्षणाचे, सराटे आंतरवालीले झाल्यापासून किमान दहा बारा, आता पुढे बी आंदोलन थांबत नाही तर भोसले महाराज घरी नाही, आणि आरक्षणाच्या कुठल्याच कीर्तनाची मी बोली करीत नाही, कारण आमचं बी आडनाव भोसले, काही नावासारखं वागावं लागतं ना, काही का काही नावासारखं वागलं पाहिजे ना. कधी कधी छत्रपती आठवले पाहिजे. हे कधी कधी या माणसाचं किती मोठं समर्पण हो, किती मोठं समर्पण. हो, धरणीला पडला माणूस, पोटाला पोट चिटकलं महाराज, हा पण मागं हटला नाही महाराज. आणि जो मागं हटल तो मराठाच कसला. मराठ्याची पोरं आम्ही नाही भिणार मरणाला.
नाही भिणार मरणाला. मराठा आहे माग हटायचं नाही. म्हणून तरुण पोराव का सांगितलंय, जरांगे पाटलांनी तुम्हाला आरक्षण मिळवून देण्यासाठी लढा उभारला, पण हे मिळालेलं आरक्षण टिकवण्याकरता आणि त्या आरक्षणाचा फायदा घेण्याकरता आपण आता जाग झालं पाहिजे. जर त्यांनी आरक्षण मिळवून द्यायचं ना, आपण गेलेलंच म्हणायचे येऊन येऊन येणार कोण, तो हा बाप येणार आहे. ए रे भंगार आवला दिसा रे, अरे काही चांगलं वागायला शिका.
बरोबर. बरोबर आहे, बरोबर.
जर तुम्ही क्वाटरी डोशीत राहिले तर काय हा? म्हणून याचा सप्ताह कशासाठी, याच्यासाठीच करायचे असतात मान. कधी काळी भगतसिंग आठवा ना, कधी काळी छत्रपती आठवा. थी खून से लथपथ काया, फिर भी बंदूक उठा के दस दस को एक ने मारा, फिर गिर गए होश गवा के. जब अंत समय आया तो कह गए हम मरते हैं, खुश रहना देश के प्यारो, खुश रहना देश के प्यारो, अब हम तो सफर करते हैं, अब हम तो सफर करते हैं. क्या लोग थे वो दीवाने, क्या लोग थे वो अभिमानी, जो शहीद हुए.
जो शहीद हुए उनके जरा याद करो कुर्बानी, ये मेरे वतन के लोगों जरा आग में भर लो पानी. जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी.
जय हिंद, जय हिंद, जय हिंद किसे. आता उद्या स्पेशल दोन तास आरक्षणावरच kirtan, फक्त दोन तास छत्रपती शिवाजी महाराजांचा जरांगे पाटील. ऐका, त्या लायकीनं राहायला शिका, व्यसनापासून दूर राहा, मायबापाची इज्जत करा. बाप हो, तुमच्या जीवनात मायबापाने ऐका, तुम्ही एकत्र राहणं, मायबापाला तुमच्या घरात ठेवणं किंवा त्यांच्या घरात तुम्ही राहणं याच्यापेक्षा मोठा परमार्थ नाही.